सुप्रभात सज्जन श्रोते, साधक, वाचक, चिंतक हो. प्रकरण पाच, सच्चिदानंद त्रिपविवेचन. काल आपण दोनशे सत्तावीस ओव्यांपर्यंत वाचन स्पष्टीकरणासह संपवलेलं आहे. आता दोनशे अठ्ठावीस पासून पुढे चालू करत आहे. शुक्ल पक्षी अमावासा ते पौर्णिमा, साठविता सोळा कला, मगची होई का पूर्ण चंद्र, जो स्वठाईच परिपूर्ण. अमावास्येनंतर शुक्ल पक्षातल्या पौर्णिमेपर्यंत म्हणजे एकूण अमावास्या आणि पौर्णिमा म्हणजे सोळा दिवस झाले. तर या सोळा दिवसाच्या कला साठवल्यानंतरच परत अमावास्यापासून पौर्णिमेपर्यंत चंद्र सोळा कलाने युक्त म्हणजे पूर्ण होतो का? तर तसं नाही, तो स्वतःच्या ठाईच परिपूर्ण असतो. सांगायचा मुद्दा, प्रतिपदेपासून पौर्णिमा पौर्णिमेपर्यंत वाढत गेला आणि अमावास्येपर्यंत अमावास्येपासून पुन्हा एकदा तो कमी कमी होत गेला. म्हणजे पौर्णिमा ते अमावास्या आणि अमावास्या ते पौर्णिमा असा तो कमी जास्त होत गेला तरी सुद्धा प्रतिपदेपासून पौर्णिमा आणि सोळावी अमावास्या, सॉरी अमावास्येपासून अमावास्या पहिली आणि पंधरा मिळून पौर्णिमा, म्हणजे अमावास्या ते पौर्णिमा याचा अर्थ एकूण सोळा दिवस झाले. या सोळा कला साठवून मगच चंद्र पूर्ण होतो असं आहे का? म्हणजे प्रतिपदा ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावास्या अशा वाढणाऱ्या कला आणि उतरणाऱ्या कला याचा संबंध चंद्राच्या पूर्णत्वाशी काही नसतो. तो स्वतःच्या जागी सतरावी कला म्हणून परिपूर्ण असतोच असतो, असा त्याचा सारांश आहे. शुक्ल पक्षी अमावासा ते पौर्णिमा, साठविता सोळा कला, मगची होई का पूर्ण चंद्र, जो स्वठाईच परिपूर्ण. चंद्र स्वतःच्या ठाईच त्याच्या सतराव्या कलेने परिपूर्ण असतो. त्या कारणाने कला उतरत उतरत अमावास्येपर्यंत दिसेना असा झाला आणि अमावास्येपासून पुढे चढत चढत तो पूर्ण चंद्र म्हणून पौर्णिमेपर्यंत झळकला. तरी सुद्धा त्याच्या अंगी असलेली जी मूळ सतरावी कला आहे ती सतरावी कला म्हणजे अविनाशी अशी ती कला आहे. त्या कारणाने चंद्र नष्ट कधीच होत नाही, हा त्याचा सारांश आहे. पुढे ऐका, दोनशे एकोणतीस क्रमांकाची ओवी. बिंदुरूप पाणी पडे होई उदक, बिंदू येती मोजता, परी उदक रूपे एक वटता, विना उदक कायो रे. बिंदू बिंदूने पाणी पडतं आणि बिंदू मोजता येतात, परंतु एकदा का बिंदू पाणी म्हणून एकवटले की केवळ पाण्याशिवाय काय उरतं, म्हणजे पाण्याचे बिंदू मोजता येतात, परंतु बिंदूंचं जेव्हा पाणी होतं तेव्हा केवळ आणि केवळ पाणीच उरतं. आता बिंदू एक एक मोजण्याची गरज राहत नाही. तैसे असत निरसण्या सत बोलती श्रुती, जडखंडिन्या वदती चित सत चित मिळून होई सच्चिद रूप. निरसण्या म्हणजे निरसणे किंवा त्याला व्यावृत्ती म्हणजे फेडणे असा शब्द आहे. तसे असत व्यावृत्ती असा मूळ शब्द आहे. म्हणजे तसं त्याच पद्धतीने असतच्या फेडण्यासाठी असतची व्यावृत्ती म्हणजे असत फेडण्यासाठी किंवा असत अस्तित्वातच नाही हे सांगण्यासाठी तैसे असत निरसण्या सद बोलती श्रुती. त्याच पद्धतीने असत आहे ते त्याला मुळात अस्तित्वच नाही हे सांगण्यासाठी श्रुतीला सत बोलतात. जड खंडिण्या वदती चित म्हणजे असत खंडिण्यासाठी सत बोलतात, जड खंडिण्यासाठी चित म्हणजे चैतन्याने परिपूर्ण बोलतात आणि सच्चित मिळून होई सच्चिद रूप. म्हणून सच्चिदानंद रूप असं जे आत्म्याचं वर्णन केलेलं आहे ते केवळ आणि केवळ असतला अस्तित्व नाही आणि जडाला अस्तित्व नाही हे सांगण्यासाठी असतरूपी असतरूपी खोटेपण आणि जडरूपी मंदपण किंवा चैतन्यरहितपण हे अस्तित्वातच नाही हे सांगण्यासाठी म्हणजे त्याचे निरसन किंवा व्यावृत्ती करण्यासाठी श्रुतींना सच्चिद रूप म्हणतात. तैसे असत निरसण्या सद्बोलती श्रुती, जडखंडिन्या वदती चित सच्चित मिळून होई सच्चिद रूप. सच्चित मिळून सच्चिद रूप झालं आणि असत आणि जड याचा परिहार झाला असं इथे सांगायचं आहे. त्यातील निरसणे किंवा परिहार करणे म्हणजे व्यावृत्ती असा मूळ शब्द आहे. पुढे दोनशे एकतीस दुःख. आता सत गेलं आणि आता असत गेलं आणि अर्थातच जड गेलं, तिथे सच्चित आलं. आता उरलं दुःख. दुःखाचा होता सर्वनाश उरे तेची सुख, प्रभू ते निश्वास जे तेची वेद, नुरे दुःख उरे श्रुतिरूप सुख. आणि जे दुःख म्हणतात त्यालाही अस्तित्व नाही आणि त्या दुःखाचा सर्वनाश झाला की सुख उरतो. म्हणून प्रभूचे निश्वास, वेदाना किंवा श्रुतीना प्रभूंचे प्रभूचे निश्वसन म्हणजे परमेश्वराचे उच्छ्वास आणि त्याच्यातून वेदरूपी श्रुतिरूपी तत्वज्ञान जन्माला आलं अशी एक मान्यता आहे, धारणा आहे. अशा अर्थी प्रभूचे निश्वास म्हणजे वेदरूपी श्रुतिरूपी तत्वज्ञानरूपी प्रभूचे हे जे निश्वसित आहे, निश्वास आहेत, त्याच्यातून काल्पनिक दुःखाचाही परिपूर्ण नाश झाला. आणि अशा तऱ्हेने श्रुतिरूप सुख म्हणजे केवळ सद्घन आनंदच उरला. म्हणून असत, जड आणि अर्थातच दुःख ही तीनही नाहीशी झाली आणि सच्चिदानंद रूप हे श्रुतींचं जे अस्तित्व किंवा असणे उरलं ते दुसरं तिसरं काही नसून ते परमा ते परमेश्वराचे उच्छ्वास आहेत असं सांगायचा मुद्दा आहे. दोनशे बत्तीस. जैस ऐसी असत जड दुःख तिन्ही यासी नसे वास्तवात अर्थ. अशा तऱ्हेने असत जड आणि दुःख या तीनही गोष्टींना किंवा या तीनही अवगुणांना किंवा या तीनही उणीवांना इथे वावच नाही, तोची ठरविण्या निरर्थ. म्हणून असत जड दुःख यांना वास्तवात अर्थ नाही हे सांगण्यासाठी, म्हणजे असत जड दुःख ही वास्तवात निरर्थक आहेत हे सांगण्यासाठी सच्चिदानंद रूपे श्रुती वर्णिती वस्तुस हे सांगण्यासाठीच वस्तूला म्हणजे आत्म्याला सच्चिदानंद रूप असं काल्पनिक वर्णिलेलं आहे. ऐसी असज्जड दुःख तिन्ही असे नसे वास्तवात अर्थ, तोची ठरविना निरर्थ सच्चिदानंद रूपे श्रुती वर्णिती वस्तुस. वस्तुस म्हणजे आत्म्याला असत, जड आणि दुःख ही मुळात नाहीतच आहेत हे सांगण्यासाठी सच्चित आनंद या तीन शब्दांनी केवळ वर्णिलेलं आहे. परंतु ऐसा सच्चिदानंद आत्मा शब्द असत जडता दुःख धर्माचा निरासू परिनो हे साचू केवळ कल्पना मातृ घ्यावा समजून. असा हा सच्चिदानंद म्हणून आत्म्याला वापरलेला जो शब्द आहे तो असत, जड आणि दुःख या धर्माचा या गुणांचा निराश करणारा, निरासू निराश करणारा आहे. परिनोहे साचू तरी सुद्धा असत जड आणि दुःख यांना मूळ अर्थ नाही हे सांगण्यासाठी सच्चित आनंद हे सुद्धा जे धर्म वापरलेले आहेत तेही खऱ्या अर्थाने बरोबर नाही, केवळ कल्पना मातृ घ्यावा समजून. म्हणून असत जड दुःख धर्माचा निराश करण्यासाठी सच्चिदानंद असे जे तीन शब्द वापरलेले आहेत ते केवळ कल्पना मात्र आहेत. सच्चित आनंद असे तीनही धर्म किंवा असे तीनही गुण आत्म्याच्या ठाई नाहीतच नाहीत, केवळ कल्पना मात्र म्हणून आत्म्याला सच्चिदानंद म्हणतात. ऐसा सच्चिदानंद आत्मा शब्द असत जडता दुःख धर्माचा निरासू परिनो हे साचू. साचू म्हणजे योग्य, निरासू म्हणजे निरसन करणारा, निराश करणारा, नष्ट करणारा. केवळ कल्पना मातृ, केवळ कल्पना मातृ म्हणजे केवळ कल्पनाच आहे. कल्पना मात्र म्हणजे निव्वळ कल्पना, केवळ कल्पनाच असलेला असा हा शब्द समजून घ्यावा. म्हणजे सच्चिदानंद हा सुद्धा एक काल्पनिक शब्द आहे.
ऐसा सच्चिदानंद आत्मा शब्द असत जडता सुखधर्माचा निरासू परिनो हे साचू केवळ कल्पना मातृ घ्यावा समजून. आता ओळी क्रमांक दोनशे चौतीस. सूर्यप्रकाशात जडते उजेडात येई तो काय राही जड पदार्थ पुरावा सूर्याचा. सूर्याच्या प्रकाशात अदृश्य झालेला रात्री जो जड पदार्थ असतो तो उजेडात येतो. म्हणून वस्तुरूपी जड पदार्थ म्हणून वस्तुरूपी जड पदार्थ हा सूर्याचा पुरावा समजता येईल काय? सूर्यप्रकाशात म्हणजे सूर्य उदित झाल्यानंतर मावळलेल्या जगातील जड पदार्थ उजेडात येतात. म्हणून ते जड पदार्थ सूर्याचा प्रकाश सिद्ध करणारे ठरतात काय? म्हणजे जड पदार्थ जे सूर्यप्रकाशात उदित होतात, दिसू लागतात, ते सूर्य उदित झाल्यानंतर दिसतात. याचा उलटा अर्थ जड पदार्थ सूर्याला दाखवतात असा होत नाही. म्हणून सूर्यप्रकाशात जडते उजेडात येई तो काय राही जड पदार्थ पुरावा सूर्याचा. म्हणजे जड पदार्थ सूर्याचा पुरावा नसतो, फक्त सूर्य उगवल्यानंतर जड पदार्थ दिसू लागतात एवढाच त्याचा अर्थ आहे. तसंच असत किंवा असत, जड आणि दुःख हे तीनही गुण ज्यांना अस्तित्वच नाहीत ते आत्म्याला सच्चित आनंद रूपे जरी उलट्या बाजूने निराश करण्यासाठी वापरले तरी असत, जड, दुःख यांना अस्तित्व नाही, त्याच्याऐवजी सच्चित आनंद असे शब्द वापरले तरी ते शब्द आहेत, केवळ शब्द आहेत. असे शब्द आत्म्याला आत्म्याचा पुरावा ठरत नाहीत. जसं सूर्य उगवल्यानंतर जड वस्तू उजेडात आली तरी जड वस्तू म्हणजे सूर्याचा पुरावा नव्हे. सूर्यप्रकाशात जडते उजेडात येई तो काय राही जड पदार्थ पुरावा सूर्याचा. ओळी क्रमांक दोनशे पस्तीस. म्हणून ज्या वस्तू तेजे वाचा वाणी प्रसवे ती वाणी काय म्हणावे वस्तू प्रकाशक. म्हणून ज्या वस्तू तेजे, म्हणून वस्तू म्हणजे आत्मा, नेहमी लक्षात ठेवा. म्हणून ज्या आत्मतेजाने वाचा वाणी प्रसवे, म्हणून आत्मतेजामुळे जर एखाद्याच्या मुखातून वाणीचा जन्म झाला तर ती वाणी काय म्हणावे वस्तू प्रकाशक. म्हणजे आत्मतेजाने आत्मज्ञानामुळे मुखातून उत्तमोत्तम वाणी आली आणि त्या वाणीने सच्चिदानंद असं त्या वस्तूचं आत्म्याचं वर्णन केलं, म्हणजे मूळ आत्मा त्या वाणीने प्रकाशात आला असं म्हणावं काय? तर नाही, तो केवळ वेडेपणा ठरेल. म्हणून ज्या वस्तू तेजे वाचा वाणी प्रसवे ती वाणी काय म्हणावे वस्तू प्रकाशक.
म्हणून आत्म्याच्या प्रकाशामुळे, आत्मज्ञानामुळे जर एखाद्याची वाणी उत्तमोत्तम प्रसवू लागली तर ती उत्तमोत्तम वाणी म्हणजे आत्मतेजामुळे प्रसवलेली गोष्ट आहे. याचा उलटा अर्थ जर कोणी घेईल की वाणीमुळे आत्मतेज प्रकटलं तर ते खोटं आहे. जसं सूर्यामुळे जड पदार्थ दिसू लागला म्हणून जड पदार्थ जो आहे तो सूर्याला प्रकाशित करतो असं म्हणणं जसा वेडेपणा आहे, तसाच वाणी आत्म्याला प्रकाशित करते हा म्हणणं हे म्हणणं वेडेपणाचं ठरेल. वस्तू विषय नसे कोणाचा, स्वठाई जी प्रमेयही नाही, तिजसी सांगाव्या तिजसी सांगण्या कैसे काही प्रमाण येतसे उपयोगिता. वस्तू विषय नसे कोणाचा, आत्मा हा कोणाचा विषय नाही, स्वठाई जी प्रमेयही नाही, म्हणजे आत्मा ही वस्तू स्वतःच्या ठाई बघायला गेलं तर प्रमेय, सिद्धांत, कूट असं काही नाही. आत्मा स्वतःच्या ठाई सिद्धांत रूप नाही, प्रमेय रूप नाही, कूटरूप नाही, आणि आत्मा कुणाचा विषयी होत नाही, विषयही आणि आत्मा कुणाचा विषयही होत नाही. वस्तू किंवा आत्मा स्वतःच्या ठाई सिद्धांत नाही, प्रमेय नाही, कूट नाही, आणि ही वस्तू म्हणजे आत्मा इतर कोणाचा विषय सुद्धा होत नाही. म्हणून तिजशी सांगण्या कैसे काही प्रमाण येतसे उपयोगिता. जर आत्मा स्वतःच्या ठाई प्रमेय नाही, आत्मा कुणाचा विषय होऊ शकत नाही, तर आत्मा सांगण्यासाठी आणखी एखादं प्रमाण साधन उपयोगात कसं आणता येणार? वस्तू विषय नसे कोणाचा, स्वठाई जी प्रमेयही नाही, प्रमेय म्हणजे सिद्धांत, तिजसी सांगण्या कैसे काही प्रमाण येत असे उपयोगिता. आत्मा स्वतःच्या जागी सिद्धांत नाही, प्रमेय नाही, आत्मा कुणाचा विषय होत नाही, त्या कारणाने आत्मा सिद्ध करण्यासाठी कोणतेही प्रमाण वापरता येत नाही. प्रमेय परिच्छेदे प्रमाणासी मिळे संधी, परी स्वसिद्ध वस्तू ठाई प्रमेय प्रमाणा नसेची अवधी. प्रमेय परिच्छेदे, परिच्छेद म्हणजे भाग किंवा सीमा, म्हणजे प्रमेय आणि प्रमाण यांच्यामध्ये परिच्छेद म्हणजे रिकामी जागा असते, म्हणून प्रमेय प्रमेय परिच्छेदे प्रमाणासी मिळे संधी. प्रमेय आणि प्रमाण याच्यामध्ये जे अंतर आहे म्हणजे प्रमेय प्रमेयाचा परिच्छेद केल्यानंतर, प्रमेय म्हणजे सिद्धांत संपवल्यानंतर तो सिद्धांत ज्याने संपला ते प्रमाण समोर दिसतं. किंवा प्रमेय संपवण्यासाठी, प्रमेयाचा परिच्छेद करण्यासाठी, प्रमेयाचा अंत करण्यासाठी एखाद्या प्रमाणाला अवसर किंवा संधी मिळते. परी स्वयंसिद्ध वस्तू ठाई, परंतु आत्मा ही वस्तू स्वयंसिद्ध असल्याने प्रमेय प्रमाणा नसेची अवधी. म्हणून स्वयंसिद्ध जो आत्मा आहे तिथे मात्र प्रमेय आणि प्रमाण यांची काहीच मात्रा चालत नाही. परत ऐका ओवी क्रमांक दोनशे सदतीस. प्रमेय परिच्छेदे प्रमाणासी मिळे संधी अवसर परी स्वसिद्ध वस्तू ठाई प्रमेय प्रमाणा नसेची अवधी. अवधी म्हणजे अवकाश किंवा जागा. प्रमेयाचं परिच्छेद करताना म्हणजे सिद्धांताची उकल करताना प्रमाणाला संधी किंवा अवसर प्राप्त होते, परंतु वस्तू आत्मा ही स्वतःच स्वसिद्ध असल्यामुळे ती स्वतः प्रमेयही नाही आणि प्रमेय नसल्यामुळे ते सिद्ध करण्यासाठी प्रमाणाची गरज नाही असा याचा अर्थ आहे. थोडक्यात स्वसंसिद्ध स्वसंसिद्ध वस्तूच्या ठाई, स्वसंसिद्ध आत्म्याच्या ठाई प्रमेय आणि प्रमाणाला संधी नाही, इतकाच त्याचा अर्थ आहे. प्रमेय परिच्छेदे प्रमाणाशी मिळे संधी परी स्वसिद्ध वस्तू ठाई प्रमेय प्रमाणा नसेची अवधी. तर ओवी क्रमांक दोनशे सदतीस पर्यंत आज आपण आलो. वस्तू किंवा आत्मा ही स्वसंसिद्ध आहे, तिथे प्रमेय प्रमाणाला अवसर नाही आणि वस्तू किंवा आत्मा दुसरा कोणाचा विषय होत नाही अशा अर्थी एकूण निरूपण आज दोनशे सदतीस ओव्यांपर्यंत आपण पाहिलं. उर्वरित निरूपण उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत आपणाला सर्वांना शुभ दिन आणि अर्थातच धन्यवाद देतो आणि हे निरूपण आजचे येथे थांबवतो. अस्तु.